सरोजताई.
अध्यक्ष महोदय, भगूर नगर परिषदेचे एस टी पी उभारणे व पाणी पुरवठा योजना या दोन्ही बाबत मी मुख्य अधिकारी भगूर नगर परिषद व मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचे जाणीवपूर्वक कारवाई प्रलंबित ठेवण्याबाबतचे बाबतीत मी औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या देवळाली नाशिक विधानसभा मतदारसंघात भगूर नगर परिषद येथे मी स्वतः मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण नाशिक यांच्यासोबत एकवीस जून दोन हजार बावीस रोजी बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये मुख्य अधिकारी नगर परिषद भगूर यांच्याकडे या संदर्भात त्या दिवसापासून आज रोजीपर्यंत वारंवार पत्रव्यवहार व पाठपुरावा मी मी करत आहे, परंतु आज रोजीपर्यंत कुठलाही प्रस्ताव ह्या दोन्ही विभागांकडून पोहोचवला जात नाहीये. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सदर प्रस्तावाच्या बाबतीमध्ये तांत्रिक तपासणी फी भरण्याची जी काही मुदत आहे ती संपलेली आहे आणि वारंवार मी पाठपुरावा करून सुद्धा ही फी भरली जात नाहीये. भगूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी, नगर परिषदेचे प्रशासन यांनी कोणताही पत्रव्यवहार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे केलेला नाहीये. अध्यक्ष महोदय, भगूर नगर परिषदेची जवळपास आज मितीची जी काही संख्या आहे ती वीस हजारांपेक्षाही जास्त आहे आणि विशेष म्हणजे भगूर गाव हे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जन्मभूमी असलेले गाव आहे आणि दारणामाई ही अत्यंत मोठी नदी आमच्याकडे आहे. या दारणामाई दारणामाईचं पाणी हे या सांडपाणी संपूर्ण भगूर गावाचं जाऊन अत्यंत दूषित झालेली आहे. त्यासाठी तिथल्या नागरिकांचा हक्क असलेल्या मूलभूत सोयी सुविधांसाठी सांडपाणी, एस टी पी प्लांट व पाणी पुरवठा योजना ही अत्याधुनिक स्वरूपात असणे अत्यंत आवश्यक आहे. याबाबत नगर परिषद तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सर्व प्रशासन सदर प्रस्ताव प्रलंबित ठेवण्याबाबत कारणीभूत आहेत. या सर्व संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित करीत आहे. धन्यवाद.
रवींद्र वायकर साहेब.